किती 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 असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. जित झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती.
झुकती रे
महारथी असा झाला भिमराव घटनापती.
झुकती रे महारथी असा झाला भिमराव घटनापती.
साखळी करा, साखळी करा. हाताला धरा एकमेकाच्या.
झुकती रे महारथी असा झाला भिमराव घटनापती.
नको नको नको, एक मागे सारखा.
असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. असे आले न गेले किती, भल्या भल्यांची हरली मती. जित चुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती.
झुकती रे महारथी
असा झाला भिमराव घटनापती.
जिथं झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती. जिथं झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती.
तारारारारारारा, तारारारारारारा, तारारारारारारा. तारारारारारा. कैका आलते सारून भायार, कैका आलते सारून भायार, देशाचं संविधान लिहार.
देशाचं संविधान लिहाया हो, देशाचं संविधान लिहाया हो.
कैका आलते सारून भायार, देशाचं संविधान लिहार.
संविधान
होती भीमाला ज्ञानी छायार, होती भीमाला ज्ञानी छायार. फक्त डान्स नका बघू, शब्द बी ऐका, शब्द बी महत्वाचे आहेत. कैका आलते सारून भायार, देशाचं संविधान लिहार. लय जण होते, पण बाबासाहेबांनीच फक्त या देशाचं संविधान लिहिलं. किती लोक होते? दोनशे पंचावन्न लोक होते. किती? दोनशे पंचावन्न पैकी सात निवडले. सात मधल्या फक्त बाबासाहेबांनी, एकट्या बाबासाहेबांनी देशाचं संविधान लिहिलं. लक्षात घ्या, काय डोक्यालिटी असेल भाऊ, काय पावर असेल. कैका आलते सारून बाहेर, देशाचं संविधान लिहार. होती भीमाला ज्ञानी छायार, होती भीमाला ज्ञानी छायार. कार्य साऱ्यांचं गेलंय वायार.
कार्य साऱ्याच गेलंय वायार, कार्य साऱ्याच गेलंय वायार,
हा, नवीन नवीन नवीन. कैका आलते सारून बाहेर, देशाचं संविधान लिहार. होती भीमाला ज्ञानी छायार. नवीन स्टेप आता, नवीन स्टेप. होती भीमाला ज्ञानी छायार. ए सूरज, नवीन स्टेप बघ ना. होती भीमाला ज्ञानी छायार, कार्य साऱ्यांचं गेलंय वाया.
कार्य साऱ्याच गेलंय वायार, कार्य साऱ्याच गेलंय वायार, कार्य साऱ्याच वायर,
साऱ्यांचं गेलंय वायार,
साऱ्याच गेलंय वायर, कार्य साऱ्याच गेलंय वायर.
काय वर्णावी महती, किती किती करावी स्तुती. काय वर्णावी महती, किती किती करावी स्तुती. जित झुकती रथी महारथी असा झाला भिमराव घटनापती.
महारथी असा झाला भिमराव घटनापती, झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती, जिथं झुकती रती महारथी असा झाला भिमराव घटनापती.
जित झुकती रथी महारथी. तारा रा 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 रा.
तारा.
वाली मिळाला या संविधाना हो, वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळालं तोच हाय शाना हो.
ज्याला कळाला तेच शाना हो, ज्याला कळाला तेच हाय शाना हो,
वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळालं तोच हाय शाना हो.
ज्याला कळाला तेच हाय शाना हो, ज्याला कळाला तेच हाय शाना हो.
मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, आम्ही म्हणत नाही बा आमच्या भीमाला माना तुम्ही, गरज बी नाही. तुम्ही नाही मानला तर अख्खं जग दुनिया मानते. अख्खं एक हाच देश नाही फक्त, या पृथ्वी तलावर अनेक देश आहेत, त्यापैकी अख्खे सगळे देश बाबासाहेबांना मानतात, बाबासाहेबांचं नॉलेज मानतात, बाबासाहेबांची डोकेलिटी मानतात. वाली मिळाला या संविधाना हो, ज्याला कळालं तोच हाय शाना हो.
शाना हो, ज्याला कळाला तेच हाय शाना हो.
मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, मी कुठं म्हणतोय भीमाला माना हो, मी तर म्हणतोय भीमाला जाना हो.
मी म्हणतोय भीमाला जाना हो, मी म्हणतोय भीमाला जाना हो.
दोघ साजन विशाल लिहिती, साजन विशाल लिहिती, साजन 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 विशाल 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 विशाल
साजन
साजन विशाल साजन विशाल. दोघ साजन विशाल लिहिती आणि आम्ही चळवळ ठेवली अजिती. दोघ साजन विशाल लिहिती, आम्ही चळवळ ठेवली अजिती. दोघ साजन विशाल लिहिती आणि आम्ही चळवळ ठेवली अजिती.
तुझं गाणं म्हण. आता ह्याचं फार हेच चाल फार फेमस गाणं आहे ह्याचं, आता फार व्हायरल आहे. अमोलचं गाणं आहे का?
आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी.
तुम्ही डमी नका समजू आम्हाला कमी.
आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी.
आम्ही ओरिजिनल तुम्ही डमी, नका समजू आम्हाला कमी.
अरे जिथं दहशत करताय तुम्ही, ओ जिथं दहशत करताय तुम्ही. अरुण भाऊ कोण आहे इथं माहितीये का? अरुण भाऊ, अरे इथंच वन साइड किंग हाय आम्ही. अरे इथंच वन साइड किंग हाय आम्ही. हा
अरे इथंच वन साईड किंग हाय आम्ही. अरे इथंच वन साईड किंग हाय आम्ही.
हा ताऊ मिशीवर डोळ्यात आग, एकटा भिडतोय कोण नाही माग.
एकटा फिरतोय कोण नाही माग, एकटा फिरतोय कोण नाही माग.
नाही पळायचं थांबून बघा, तुला कळालं माझी रग.
तुला कळालं माझी रग, तुला कळालं माझी रग.
मग फुसकी पावर तुमची निमी, ओ ए. मग तिथंच वन साइड किंग हाय आम्ही. अरे तिथंच वन साइड किंग हाय आम्ही.
अरे तिथंच वन साईड किंग हाय आम्ही. अरे तिथंच वन साईड किंग हाय आम्ही.
आणि तसंच अजून एक इन्स्टाला आता सध्याच नवीन केलेलं गाणं इन्स्टाला त्याची रील खूप फेमस आहे. कुठलं?
माझ्या काळजावर बसलाय ठोका ग,
तू असं काय दिला या धोका ग, माझ्या काळजावर बसलाय ठोका ग.
माझ्या काळजावर बसलाय ठोका ग, माझ्या काळजावर बसलाय ठोका ग.
सांग नवीन कोण हाय बोका ग, सांग नवीन कोण हाय बोका ग. तू असं काय दिला या धोका ग, माझ्या काळजावर बसलाय ठोका ग. सांग नवीन कोण हाय बोका ग, मला बोलाया दिला नाही मोका ग.
मला बोलाया दिलं नाही मोका ग, मला बोलाया दिलं नाही मोका ग.
लय गुलगुलू बोलत होती आणि फोन मला करत होती.
ओहो
लय गुलगुलू बोलत होती आणि फोन मला करत होती. तुला वाटली नाही का भीती या पोरी, तू लय लय केलंय आती. तुला वाटली नाही का भीती या पोरीनं लय लय केलंय आती.
तुला वाटली
ओ अग तुझं भय बी कळाना, तुझं नाही बी कळाना, कळली मला तुझी थिरी. कोणचं आहे गाणं? अरे मला आठवत बी नाही हे गाणं.
अरे नाईन्टी बी लावू द्या, माझ्या बी घेऊ द्या, बघा पुन्हा मला झिंगल्यावर. अरे नाईन्टी बी लावू द्या, माझ्या बी घेऊ द्या, बघा पुन्हा मला झिंगल्यावर. अरे नको बाय वाड्यावर, चला की बंगल्यावर.
ए नको बाई वाड्यावर,
नको बाय वाड्यावर, चला की बंगल्यावर. ए नको बाय वाड्यावर, चला की बंगल्यावर.
अरे नको बाई वाड्यावर, चालला की बंगल्यावर. हा
वरुटे परिवारातर्फे अरुण भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. ए, हे धूर धूर सोडू नका, हे हे धूर सोडू नका, मी स्वतः जाळून दूर आहे. आग नको बाय वाड्यावर, चला की बंगल्यावर.
वाड्यावर चालला की बंगल्यावर, वाड्यावर चालला की बंगल्यावर.
हो हो आली या गावात अजब वरात,
अजब वरात आली या गावात, अजब वरात
ए आली या
पोराला न्यायाला पोरगी दारात.
निघाल पोरगी दारात,
अरे निघाली
पोरगी पोरगी दारात.
ए आली या गावात अजब वरात, उगवली चांदणी जणू ही उन्हात, पोराला न्यायाला पोरगी दारात, वऱ्हाड जोमात गाव जोमात, आवाज वाढव डीजे तुझ्या आईची,
ओय ओय भाऊ, आवाज वाढव डीजेचा आवाज.
आवाज वाढव डीजे तुझ्या आईची, आवाज वाढव डीजे तुझ्या आईची शपथ हाय, आवाज वाढव डीजे तुझ्या आईची शपथ हाय, आवाज वाढव डीजे तुझ्या आईची शपथ हाय, हाय. आवाज वाढव डीजे तुझ्या आईची शपथ हाय, आवाज वाढव डीजे तुझ्या आईची शपथ हाय.
या ठिकाणी आदरणीय पालकमंत्री संजय शिरसाट साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तरी त्यांना रस्ता सोडायचा आहे, मधून रस्ता करायचा आहे त्यांना. तसेच वा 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 ये वरती ये. कार्यक्रमाचे आयोजक रमाकांत इंगळे यांच्या सुद्धा काही फरमाईश आहेत, त्या सुद्धा फरमाईश या ठिकाणी पूर्ण केल्या जाणार आहे. आणि एकदा हा संभाजीनगरचा चाहता आहे, ह्यांना हातावरती साजन बेंद्रे नाव गोंधलेलं आहे, साजन बेंद्रे. एकदा जोरदार टाळ्या माझ्या फॅनसाठी झाल्या पाहिजेत. Thank you. मस्त रे मित्रा.